सर्व पत्रकारांचं मी या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो. आणि खरं तर संजय राऊत साहेबांची 12 तारखेला सकाळी 10 वाजता या ठिकाणी जी सभा होणार आहे त्या त्या सभेचं आपल्या सर्वांना निमंत्रणही देतो. आणि आदरणीय संजय राऊत साहेबांच्या बरोबर महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आणि मराठवाड्याचे संपर्क नेते अंबादास दादा दानवे, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय बबनरावजी थोरात ही या ठिकाणी या प्रसंगी उपस्थित राहणार आहेत. माझी खरं तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण कधी कधी माझ्यावर अनेक जण पत्रकार वेगवेगळ्या पद्धतीने सांगतात की दादा तुम्ही पत्रकारांना फार बोलत नाही, सांगत नाही. आणि त्यामुळे आज मी असं ठरवलं की आज या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे, या ठिकाणी आपण जो प्रेस आपण करतोय, हे येणाऱ्या 2024च्या विधानसभा निवडणुकीचं मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन सुद्धा आदरणीय राऊत साहेबांनी अंबादास दादांच्या उपस्थितीमध्ये खरं तर होणार आहे. आणि ही जी विधानसभा 2024ची आहे, शिवसेनेच्या माध्यमातून महाविकास आघाडी 100% जिंकण्यासाठी गेले 4 वर्षापासून आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि येणाऱ्या पुढच्या 2-2.5 महिन्याच्या काळाच्या नंतर ही जी निवडणूक येणार आहे, या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा शिवसेनेचा आमदार या मतदारसंघामध्ये 100% निवडून येईल अशा पद्धतीचं वातावरण पूर्ण मतदारसंघामध्ये आहे. आणि खरं तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, म्हणजे मला एवढंच निवेदन करायचं होतं, परंतु आपल्या मनामधले जे जे प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं देण्याचं काम हे खरं तर मी आपल्या सगळ्याच्या समोर मी आज करणार आहे, लक्षात ठेवा. मग तुमच्या मनामध्ये कुठलंही किलमिश राहू देऊ नका, काही असू द्या. आणि माझ्या मनामध्ये तर काहीच किलमिश नाही, कारण मी तर ओपन 4 वर्ष हेच वाक्य बोलतोय. हा मतदारसंघ दाजी भाऊजीच्या कचाट्यातून बाहेर काढायचा आहे, वाड्यावर वस्त्यावरचे तांड्यावरचे रस्ते करायचे, इथल्या महिला भगिनींना चांगल्या पद्धतीच्या दवाखान्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजे अशा पद्धतीचं काम करायचंय, गोरगरिबांच्या मुलांना जिल्हा परिषदेच्या शाळामध्ये चांगल्या पद्धतीचं शिक्षण मिळालं पाहिजे अशा पद्धतीचा प्रयत्न करायचा आहे. या ठिकाणची जी बेरोजगारी आहे ते बेरोजगारी कशा पद्धतीनं कमी करता येईल यासाठी खरं तर प्रामाणिकपणानं काम करण्याची गरज आहे.
कंधार सारखं जे शहर आहे की ज्या शहरामध्ये पर्यटनाला खूप मोठी चालना देऊ शकतो, म्हणजे कंधार शहर संध्याकाळी 6:30-7 वाजता ते बंद होते, ते कंधारचं शहर रात्री 10 वाजेपर्यंत चालू करून कंधारचं मार्केट पुन्हा उभा कशा पद्धतीनं करता येईल आणि पुढच्या काळामध्ये या 2024च्या निवडणुकीच्या माध्यमातून लोहा कंधारच्या विकासाचा रोड मॅप खरं तर या सगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या समोर मला मांडायचा आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपल्याला जे जे प्रश्न विचारायचे बिनधास्त विचारा, एकाच झाले की एकाने विचारा, एवढीच माझी विनंती आहे, लक्षात ठेवा. तुमच्या मनामध्ये काही गोष्टी वाटत असतील, संजय राऊत साहेबांची सभा, निवडणूक नाही लागली, कशा पद्धतीने होणार आहे, आपल्या मनामध्ये अनेक गोष्टीचे प्रश्न असू शकतायत की या मतदारसंघामध्ये मी म्हटलं ना की हा मतदारसंघ खूप हवेवर चालतो बऱ्याच वेळा, आणि ही एक हवा मतदारसंघामध्ये की हा मतदारसंघ कुणाला मिळणार आहे, मग उमेदवार कोण असणार आहे, काय नेमकं इथले चित्र असणार आहे, हेही सगळे प्रश्न आहेत. आणि मला असं वाटतं की तुमच्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं 12 तारखेला आदरणीय संजय राऊत साहेबांच्या त्यांच्या भाषणामधून, सभेमधून होणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे याच्या अगोदर सचिन भाऊ अहिरांनी जेव्हा पुण्यामध्ये त्यांनी मार्गदर्शन केलं, पुण्यामध्ये सभा केली, छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि मला असं वाटतं की शिवसेनेचे आमचे सर्वोच्च नेते आदरणीय संजय राऊत साहेबांची सभा सुद्धा आपल्याला 12 तारखेला या निमित्ताने मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या सगळ्या मनामध्ये जे प्रश्न असतील, एकदाच कर रे की किरकिर किरकिर नको करू पुन्हा. त्यामुळे माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना की आपल्या मनामधले जे जे प्रश्न असतील ते प्रश्न आपण मला विचारलं तर निश्चितच मी त्या प्रश्नाची उत्तरं देण्याचा प्रयत्न करेन.